तरुण भारत स्टेडियम येथे आपण आयोजित केलेले आहे. ह्या कार्यक्रमाचं प्रथम बक्षीस हे एक लाख शंभर रुपये आहे. शंभर शंभर हा आकडा आहे. त्याचबरोबर ढोलकीच्या तालावर फेम अभिनेत्री जोया खान आहे. आकर्षक लाइटिंग आहे, डॉल्बी आहे, पारंपरिक ढोलवादन आहे. त्याचबरोबर बॉलिवूड डान्स ग्रुप ह्याची आपण इथं सुविधा दिलेली आहे. अशा तऱ्हेनं या कार्यक्रमास प्रमुख उपस्थित म्हणून राज्याचे माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर विशालदादा पाटील आपले लोकप्रिय खासदार उपस्थित राहणार आहेत आणि जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली हा दहीहंडीचा दोन हजार चोवीसचा उत्सव आम्ही संपन्न करतोय. आम्ही सात ते आठ मंडळांना निमंत्रित केलं आहे, त्यापैकी पाच तरी मंडळं निश्चित इथं उपस्थित राहतील. उंची नेहमीप्रमाणे आपली चाळीस फूट पन्नास फुटाच्या आसपास प्रथम आपण ठेवतोय. त्यानंतर तिथल्या संघाची कॅपॅसिटी कुवत बघून आपण पाच एक फूट खालीवर करतोय.
सलामीला काय बक्षीस आहे?
सलामीला काय बक्षीस नाही आहे, प्रथम बक्षीसलाच बक्षीस आहे. आणि त्यात आपण जे छोटा गोविंदा वगैरे आहे त्याला सेफ्टी बेल्ट एक आपण दिलेला आहे की जेणेकरून खालचा थर लडबडला पडला तर त्या वरच्या लहान गोविंदाला काय होऊ नये म्हणून सेफ्टी आपण बेल्ट एक ठेवलेला आहे.
सेलिब्रिटी कोण?
सेलिब्रिटी जयश्री वहिनीच, कोण दुसरं सेलिब्रिटी आहे?
संघ कुठले कुठले येणार आहेत?
संघ बाहेरचे कुठले?
संघ शिराळचे आहेत, तासगावचे आहेत, इस्लामपूरचा आपण इन्व्हाइट केला, बघूया काय होत आहे.
सांगली सोडून बाहेरचे?
सांगली सोडून जाईल तासगावची वगैरे, आपल्या सांगलीत संघ नाहीत कुठं.
संघ नाही
जिल्हा सांगली जिल्हा आहे ना हा, सांगली जिल्हा सोडून
हां
सांगली जिल्हा सोडून असं म्हणायचं.
बाहेरचे.
नाही, सांगली जिल्हा सोडून आपण कोल्हापूर जिल्ह्यातला एक मागवला आहे इचलकरंजीचा, आपण एक त्यांना इन्व्हाइट केले, पण त्यावेळी त्यांच्या भागातले एक दही अंडे असल्यामुळे ते येतील का नाही याची थोडी शंका आहे.
जिल्हा.
तरी पण सहा एक संघ आपल्या इथं उपस्थित राहतील.
दादा, ही कितवी आहे दहीहंडी?
हां,
कितवी दहीहंडी आहे तरी?
ही मदनभाऊ पाटील युवा मंचाची दुसरी दहीहंडी आहे आणि आम आदमी का सिपाही म्हणून आपणच करत होतो मदन भाऊंच्या नेतृत्वाखाली, त्या जवळजवळ तीन झाल्या, म्हणजे ही आत्ताची आपली पाचवी दहीहंडी आहे.
पाचवी.
टायमिंग?
टायमिंग सहा वाजल्यापासून चालू आहे, पाच वाजल्यापासूनच आपलं डान्स शो वगैरे ढोलवादन हे चालू आहे, पाच वाजल्यापासून स्टार्ट होईल.
महिला पर स्पर्धकांना काय इन्व्हाइट केलं?
महिला स्पर्धकांच्यासाठी एक इव्हेंट केलेलं नाही, पण महिला डान्स अकॅडमी ग्रुप आपण बोललाय त्यात बऱ्यापैकी महिलाच आहेत. आणि दुसरी गोष्ट, महिलांना बसण्यासाठी एक आपण स्वतंत्र गॅलरीची तिथं आपण सोय केली, जेणेकरून त्या ठिकाणी फक्त महिलाच असतील.